कधी कधी बघा संध्याकाळचा स्वयंपाक करायचा कंटाळा येतो, त्यावेळी पटकन होणारं तरीही पोटभरीचं असं काहीतरी हवं असतं. त्यावेळी या चकोल्या तुम्ही बनवू शकता. या चकोल्यांना वरणफळ, डाळफळ अशी बरीच नावे आहेत. तुमच्याकडे यांना काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. चकोल्या बनवायला एकदम सोप्या आहेत. फक्त काही गोष्टी लक्षात ठेवला तर या चकोल्या एकदम छान, एकसंध, दाटसर आणि चवदार होतात. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. प्रत्येक ठिकाणी चकोल्या वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, पण आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने या चकोल्या बनवणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला तूर डाळ शिजवून घ्यायची आहे. त्याकरता इथे मी कुकरमध्ये एक वाटी तूर डाळ घेऊन ही तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि अर्धा पळी तेल घालायचं आहे. असं तेल घातल्यामुळे तूर डाळ पटकन शिजली जाते, तसंच कुकरच्या शिट्ट्या होताना ही डाळ उतू जात नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि हे कुकर गॅसवरती ठेवून या कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजण्यासाठी तुमच्या कुकरला जितक्या शिट्ट्या लागतात तितक्या शिट्ट्या तुम्ही करून घ्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथे आपण चकोल्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्याकरता इथे मी परातीमध्ये गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं नाही, तर चपातीसाठी मळतो तसं किंवा त्यापेक्षा थोडं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, चपातीसाठी मळतो अगदी तसं इथे मी हे कणिक मळून घेतलेलं आहे. आता यावरती अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि हे तेल कणकेला लावून साधारण एक दोन मिनटं हे कणिक आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दोन ते तीन मिनटं कणिक छान अशी मळून घेतलेली आहे. आता या कणकेवरती झाकून हे कणिक आपण एक दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवू. आता बघा इथे आपली तूर डाळ ही शिजली गेलेली आहे. आता ही तूर डाळ आपण चमच्याने चांगली घोटून घेऊ. अगदी छान एकसारखी अशी आपली तूर डाळ शिजली गेलेली आहे, इथे तुम्ही बघू शकताय. आता आपण चकोल्यांसाठीचा रस्सा बनवायला घेऊयात. तर इथे मी चकोल्याचा रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. चकोल्यांच्या रस्स्यासाठी थोडं तेल जास्तच वापरायचं आहे.
तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा तीळ घालू. जिरे तीळ चांगले फुलले की यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला तडतडला की आता गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. जसं की दोन ते अडीच चमचे घरगुती साठवणीतील तिखट, एक ते दीड चमचा धने पावडर, एक चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा हिंग पावडर. आता हे सगळे मसाले फोडणीत घालून मंद आचेवरती एक अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. तिखटाऐवजी यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे आपल्याला फोडणीतच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याने या रश्श्याला खूप छान चव येते. कोथिंबीर घालायची आहे आणि एक अजून एक अर्धा मिनटं याला परतून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा म्हणजे मसाले जळणार नाहीत. मसाले छान परतले की आता यामध्ये घोटून घेतलेलं वरण घालायचं आहे. बरेच जण यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण घालतात, पण आम्हाला अशा सिंपलच चकोल्या आवडतात. अशा सिंपल चकोल्याही चवीला खूप छान लागतात. आता वरण घातल्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये चार ते पाच ग्लास गरम पाणी घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला असं थोडंसं पातळच ठेवायचं आहे, म्हणजे ज्यावेळी यामध्ये आपण चकोल्या टाकतो त्यावेळी याला छान दाटसरपणा येतो. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा साखर घालून घ्यायचं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मंद गॅसवरती रश्श्याला उकळी येत आहे तोपर्यंत आपण चकोल्या लाटून घेऊ. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. कणिक ही छान भिजली गेलेली आहे. आता याला आपण एक अजून एक मिनिटभर मळून एकसारखं करून घेऊ. आता आपण नेहमी चपातीसाठी गोळा घेतो तेवढा गोळा घ्यायचा आहे. याला गव्हाच्या पिठात घोळवून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ थोडं जास्तच लावायचं, म्हणजे ते पीठ रश्श्यामध्ये सुटतं आणि चकोल्या छान मिळून येतात. आता आपण चपाती लाटतो तितकंच पातळ लाटून घ्यायचं आहे, किंबहुना त्यापेक्षा थोडं पातळ लाटून घेतला तरीही चालेल. अधेमध्ये पीठ लावत याला चपातीगत लाटून घ्यायचं आहे. याला खूप जाडही ठेवू नका, नाहीतर मग काय होतं ना, चकोल्या शिजल्यानंतर अजून जाड होतात आणि मग त्या खाव्याशा वाटत नाहीत. तर बघा, याला मी असं पातळ चपातीगत लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत याला पीठ लावायचं आहे. दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे आणि मग याला कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला चकोल्या लहान मोठ्या ज्या साईजच्या आवडतात तसं कापून घ्या. उभं कापून घेतलं, आता याला आडवंही कापून घेऊ.
तर बघा, इथे मी चकोल्या छान अशा कापून घेतलेल्या आहेत आणि याचे असे तुकडे केलेले आहेत. आता हे मी ज्या परातीत कणिक मळून घेतलेलं होतं ना त्याच परातीत या चकोल्या काढून घेणार आहे. आता आपण याला भरपूर पीठ लावलेलं आहे, त्यामुळे हे एकमेकांना चिकटणार नाहीत. आता याच पद्धतीने मी अजून थोड्या चकोल्या लाटून घेते. तर बघा, इथे मी जेवढ्या चकोल्या लागणार आहेत तेवढ्या चकोल्या लाटून कट करून घेतलेल्या आहेत. आता इकडे बघा, आपल्या रश्श्यालाही उकळी आलेली आहे. आता या उकळत्या रश्श्यामध्ये आपल्याला कापून घेतलेल्या एक एक चकोल्या घालायच्या आहेत. चकोल्या रश्श्यात सोडत असताना अशा थोड्या लांब लांब सोडायच्या. एकाच जागेवर जर तुम्ही चकोल्या सोडला तर त्या एकमेकांना चिकटतात आणि चकोल्या खायला अजिबात चांगल्या लागत नाहीत. लक्षात ठेवा, चकोल्या रश्श्यामध्ये घालत असताना रस्सा उकळताच असावा. एक एक करून चकोल्या सोडायच्या. तसंच थोड्या चकोल्या घालून झाल्या की याला एकदा हलवून घ्यायचं आणि परत थोड्या चकोल्या घालायच्या, म्हणजे चकोल्या तळाला चिटकून बसणार नाहीत. चकोल्या सोडताना गॅस मोठा ठेवायचा, कारण जसजसं आपण यामध्ये चकोल्या सोडतो तस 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 तसं त्याचं तापमान कमी होतं. तर अशा प्रकारे मी इथे सगळ्या चकोल्या घालून घेतलेल्या आहेत. खूप जास्तही चकोल्या घालू नका. इथे तुम्ही बघू शकत असाल की याचा अजिबात गोळा झालेला नाही, लगदा झालेला नाही, अगदी सुटसुटीत अशा चकोल्या झालेल्या आहेत. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि या चकोल्या चांगल्या सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अर्धवट झाकण झाकून किंवा न झाकता याला सात ते आठ मिनटं शिजवून घ्या. फक्त दोन दोन मिनिटांच्या अंतराने याला हलवून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांचं काय होतं बघा, चकोल्या खूप घट्टसर होतात. त्यावेळी काय करायचं तर बघा, जर तुम्हाला वाटलं की चकोल्या खूप घट्ट होत आहेत तर त्यावेळी चकोल्या शिजवत असताना त्यावरती जे आपण झाकण झाकलेलं असतं ना त्यावरती पाणी घालायचं, म्हणजे चकोल्या आतल्या चांगल्या व्यवस्थित शिजल्याही जातात आणि त्या घट्टही होत नाहीत. तर बघा, इथे मी सात ते आठ मिनटं चकोल्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. चकोल्यांना छान एकसंधपणा आलेला आहे. चकोल्या शिजल्या की नाही हे कसं ओळखायचं तर चकोल्यांवरती एक छान शायनिंग येतं, तसंच त्या शिजल्या की तळाला जाऊन बसतात, तसंच त्या अशा मऊ मऊ होतात, म्हणजे त्या छान शिजलेल्या आहेत. चकोल्या तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करू आणि या गरमागरम चकोल्या सर्व करू. अगदी मस्त अशा चकोल्या तयार झालेल्या आहेत. चकोल्यांना छान एकसंधपणा आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. पापड, लोणचं आणि गरमागरम चकोल्या मस्तच. आणि काय हवं? संध्याकाळच्या वेळी वन पॉट मील काही हवं असेल तर या चकोल्या एक उत्तम पर्याय आहे. तर तुम्हाला ही आजची माझ्या पद्धतीने केलेली चकोल्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, हाईप करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.